नाराज आहात का असं म्हणता येईल का आमच्या काय भावना आहेत आता पालकमंत्र्यांचं वाटप झालेलं आहे आता <laughs> जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमचे नेते अजितदा पवार आणि आमचे नेते प्रकुलभाई पटेल यांच्याकडे व्यक्त केलेले आहेत म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे मला मिळालीच हवा वर्ष श्रद्धा आणि समोर ज्येष्ठत्वांनुसार खर तर पालकमंत्री पद आपल्याला मिळालं पाहिजे होतं आता पालकमंत्र्यांचं वाटप झालेलं आहे आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमची नेते अजितदा पवार आणि आमचे नेते कटुभाई पटेल यांच्याकडे व्यक्ती केलेले आहे आणि आमच्याकडे काय आहे की श्रद्धा न्या पद्धती ते पाहता वाशिम सारखा करायचा प्रयत्न दिसतो का तुमचा जसं बरेच जर जिल्ह्या बघितले तर अजित पवार गटाचे जे काही मंत्री आहेत त्यांना थोडस बाजून या बद्दलच्या सगळ्या भावना आम्ही काही मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातील माझ्या पवार पवारांच्याकडे त्या दिवशी व्यक्त केलेल्या आहेत असं म्हणता येईल आमच्या काय भावना आहेत आणि श्रद्धा ठेवायची असते शिर्डीला जाऊन आल्यामुळे आणि काय आहे की ज्यावेळेला अस युतीच सरकार असत त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात त्या संयमानं घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागणारुतीच्या पालकमंत्री रायगड असेल आणि पुन्हा याला स्थगिती सुद्धा वेळ आली आता मी आम्ही सगळी नाशिकलाच होतो दोन दिवस संपूर्ण राष्ट्रवादी आणि आता नाशिक आणि रायगड स्थगिती दिल्याच मी वर्तमानपत्रामध्ये वाचलेलं आहे नेमक्या वरिष्ठांच्याकडे काय नेमक्या भावना असता व्यक्त केल्या तुम्हाला आज सांगणार <laughs> <laughs> महायुतीमध्ये पालकमंत्री पुरावरून सगळं आलेलं आहे असं म्हणायचं का कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता पुन्हा एकदा आपल्या गावे आले सगळ्या कलामुळ ते पुन्हा एकदा गावे आल्याचं सांगितलं जात आम्ही दोन दिवस होतो नाशिक मुक्कामी साईबाबांच्या चरणावर त्यामुळे आता आम्ही आलोय आता सकाळी त्यामुळे काय झालेल्या घटना काही मला आम्हाला माहिती नाही आम्ही आजच वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि ते सातत्यानं गावी येतात आपल्या शेती करायला येतात तुम्ही बैठक असता अनेक वेळा तुम्ही प्रसारमाध्यमांनी दाखवलेला आहे ते नातवाला घेऊन शेती करतायत त्यांना शेतीचा आनंद आहे ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री दावसला गेल्यामुळं आता कदाचित मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही म्हणून चार दिवस शेती बघायला गेले असतील अनेक ठिकाणी सहपालक मंत्री नेमले गेलेले आहेत त्याचं मागचं कारण कोल्हापूरसाठी आहे भाजपच्या भाजपच्या आहे कुठेतरी भाजप आणि आता शिवसेनेमध्ये नवीन पद्धत नवीन झालेली आहे खरं आहे पूर्वी काय असायचं की त्या जिल्ह्यातला एखादा मंत्री असला दुसरा की तो मंत्री असायचा मी मुंबईला गेल्यानंतर हे मंत्री म्हणजे काय आहे हे नक्कीच समजून घ्यायचं

हे तिघ्या नेतेमंडळीने ठरलं असेल आणि ते म्हणतात ते करा ला ला की साताऱ्यामध्ये कमी संख्या असून सुद्धा नेमलेला आता मला मुंबईला गेल्यानंतर मी समजून घेईन की बाबा नक्की काय झालेलं आहे अब्दुल सत्तारांच्या सिल्लोडमध्ये अडीच हजार रोहिंगे सध्या सापडले किरीट सोमय्या त्यांच्यावर आरोप करतात कसं वाटतं यांचं नाही आता पंधरा वीस वर्षापासून बांगलादेशी आपल्या देशात घुसखोरी करून आलेले आहेत अशा अनेक वेळा चर्चा झालेल्या आहेत त्यांना बाहेर काढणं त्यांना शोधणं हे सगळं मोहीम चालू आहेत आता नक्की शिरोडमध्ये काय झालंय हे काय मला मी काय माहिती घेतलेली नाही आता तसं काय असेल तर आपल्या देशाचं काय तो धोरण ठरलं असेल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये नवीन उदय होणार आहे असे स्टेटमेंट सकाळपासून संजय राऊत शिवसेना एकनाथ आहे त्याचं नेतृत्व उदय सामंत यांच्याकडे आहे एकनाथ शिंदे यांना डावण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे त्यांच्यासोबत वीस ते पंचवीस आमदार देखील असल्याचं असल्याचं दावा त्यांनी मला नवीन बातमी खर मला नाही वाटत एकनाथ शिंदे यांच्यावर ते सगळे घेतले आहेत आणि तसं होईल असं नाही मला वाटत खर तर पालकमंत्री पदाची वाटण झालं की ते माघारी घेतलं जात पण रायगडच्या मुद्द्यावरून जे काही निर्माण झालं त्याच्यामध्ये माघारी घेतलं तटकऱ्यांचं सुद्धा डिमोशन करण्याचा प्रयत्न आलाय असं म्हणता येईल का कारण आपण पाहतो की जर की ज्येष्ठ नेत्यांना कोल्हापूरचं पालकमंत्री पद द्यावलं वाशिमला दिलं त्या ठिकाणी तत्कालीन थांबवलं आता पुन्हा विचार करतायत नेमकं काय सुरू झालं तरी खूप उशीर झाला आणि त्याच्यात परत हा गोंधळ आता नेमकं तत्व काय जर ठेवलं असेल तर त्या तत्वाबरोबर काम म्हणजे व्हायला पाहिजे होत तत्व कुठं बिघडलं किंवा अशा घटना होतात आता ते तत्व काय ठरलं होतं म्हणजे तिघ नेत्यांची काय चर्चा आम्हाला काय सांगितलेलं आहे आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही परंतु ज्या घटना घडत आहेत त्यांचे ते बरोबर नाही व्यक्तिशः तुम्ही समाधानी आहात काय पण तुमच्याच बाबतीत माझ्या भावना मी अजित दादा पवार यांच्याकडे व्यक्त केलेले आहे आणि आम्ही दादा पवारांचा जो आज शिवसेना राष्ट्रवादी पक्ष आहे तो श्रद्धा श्रद्धास विश्वास ठेवणार आहे पहाटेचा जो शपथविधी होता पहाटेचा जो शपथविधी होता त्याला जाऊ नये अजितदादानी असं धनंजय मुंडे भाषण केलं होतो त्यावेळेला पहिल्यांदाच मी त्यांचं ऐकलं की त्यांनी अजितदादा त्यावेळेला अडवलं होतं असं ते म्हणाले यापूर्वी काही ते मला कधी बोलले नव्हते तर मुंबईला गेल्यानंतर मी चर्चा करेन काय झालो पण हा जो काही पालकमंत्री पदावर समोर झालेला आहे त्यावरून विरोधकांना ऐकतो पोलीस संजय राऊत म्हणतात आता महायुतीमध्ये एकमेकाचा फोन करायचं तेवढं बाकी राहील नाही ते काय संजय राऊतांचं ते काय खरं नाही ठीक आहे ज्या वेळा तीन पक्ष एकत्र येतात युती सरकार असतं किंवा आपण कोहिलेशन गवर्मेंट करतो त्यामध्ये मतमतांतर असू शकतात मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावस म्हणून आल्यानंतर त्याचा प्रश्न मिटेल आणि मला वाटते व्यवस्थितपणाने काम पालकमंत्रीपदावर होईल आपण म्हणाला शदा फपुरे मग कोल्हापूरमध्ये काय चॅन होणारच वाटतं आज मी काय सांगू शकत नाही आता एकंदमिनीत हे जे आता विषय आलेले आहेत ज्या ज्या विषयावर आता तुम्ही भाष्य केलं त्याच्या चर्चा होईल फडणवीरसाहेब साहेब त्यावर पंकज वनडे ठरणं इच्छुक आहे मी समान पण अशी तर झाली आहे सकाळपासून दोन तीन प्रतिक्रिया त्याच्यात झाल्या की मीड करायलाच आवडलं असते की मी मला तुमची झाली असते आता हे बघा वीस वर्ष मी मंत्री आहे एकोणीस वर्ष आता विसावं लागतं यामध्ये मी आहे चौदाच <laughs> महिने पालकमंत्री या जिल्ह्याचा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या <laughs> लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे मला मिळाली सहा वर्ष तरी मी लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी सगळ्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे तुमच्यावर टाकण्यात आलेली आहे कोल्हापूर इंचलगंजी जिल्हा परिजात हे आता साहजिकच आहे ना हा पक्षाचा जो मंत्री असतो त्यांनाच जबाबदारलेली आहे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी स्वबळावर तुम्ही लढवू शकता का अशा पद्धतीची तयारी करायची आहे ना नाही बघा आता आम्ही तिन्ही पक्ष बसू शिवसेना आणि भारतीय जनता नेते मंडळी बसू जिल्ह्यातले आणि जिथे जिथे एकत्र झाले जी आवश्यकता आहे किंवा एकत्र आमची ताकद आहे तिथे एकत्र लढू समजा एकेका प्रभागामध्ये तीन चार इच्छुक आहेत आमच्या आमच्यात आणि आमच्या मंत्री विभाग जर एखादा पराभव होणार असेल आमचा दोन्ही पक्षांचा तर तिथं आम्ही कॉम्प्रोमाइज करू ते मैत्रीपूर्ण लढती करू परंतु कोल्हापूर महानगरपालिका इच्छल दि महानगरपालिका आणि जिल्हा परिषद हे समन्वयाचा लढण्याचा आम्ही प्रयत्न करू शंका पृथ्वीराज चव्हाण जे कराडमधून पराभूत झाली आहे त्यांनी या हायकोर्टात धाव घेतली आणि अतुल गोस्तेंच्या आमदारकी रद्द करण्याची मागणी केली नाही नाही त्याच वेळेला त्यांचं ठरलं होतं की ई व्ही एमबद्दल जोरात केली होती आणि मध्ये ते शांत झाले होते आता पुन्हा ते कोर्टात त्यांनी कोर्ट निर्णय दिल काय असेल तर पण मला वाटतं त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की ई मध्ये काय दोष नाही जनतेनच एकतर्फी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे संधी दिलेली आहे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे बदलापूर अत्याचार प्रकरणी कोर्टाचा एक अहवाल आहे की पोलिसांनी अनावश्यक बळ त्यामध्ये वापरलं आणि पाच पोलिसांना दोषी ठरवलेला आहे त्यामध्ये एक घर घात देवेंद्र फडणवीस आहे आता त्याची योग्य ती दखल ती घेतील श्रद्धा आणि समुद्र अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा